असं ना आता कसं शोधू? गवत कापायला गेलो तिकडं तर नाही पडलं ना? का इकडंच कुठं पडलं असं काय माहिती.
काय बघताय वहिनी?
अहो भाऊजी, माझं कानातलं हरवलं.
कसं काय?
काय माहिती कसं काय हरवलं आता इथं.
जालून बिलून लावलंय का बघा, कसल्यात बिसल्यात गेलंय का?
नाही अहो भाऊजी, सगळीकडे शोधलं इकडं मी, नाही सापडलं मला.
कुठं गेलत मग?
मी गुरांना गवत आणायला गेले होते.
कधी गेलते?
आता अर्धा एक तास झाला.
मग तिकडेच बघायचं.
हा ना, तिकडं नाही बघितलं. चला बरं आपण बघू.
चल चल. मला तर नाही गाव, तिकडे बघा बरं त्या बाजूला.
जा बरं इकडे या बरं भाऊजी, तुम्ही बघा जा तिकडं, वाकून बघा की खाली.
आता बोलत बघतोय किती झालं.
शोधा बरं, इकडे बघा बरं भाऊजी याच्या खाली.
अहो काय वहिनी, लक्ष ठेवत जा ना, सोन्याची वस्तू एकदा गेलेली परत येईन का?
आता मी का हाताने काढून फेकली का काय भाऊजी? तुम्ही काय बोलताय, पडली असन ती.
पडले असेल मग बघा की, तुम्ही तर वाका नाही बी नुसतंच मालकी निघत थांबलाय, आम्हीच करतोय काय करायचे.
मग तुम्ही कशाला आले मग?
हा कसं
वाका खाली बघा नीट. बाई भाऊजी यांना जर माहित झालं ना कानातलं हरवलं, मला लय शिव्या देतील.
आधीच करायला नाही ना, इतकी बेता तर कशाला नग्न केलं त्याच्यावर? ह
ते राहू दे, शोधा पहिले तुम्ही कुठं नेता विषय.
विषय कुठं नाही.
वाका खाली अजून नीट बघा. तर कागद उचला बरं.
नाही वहिनी,
अहो बघा असं भाऊजी इथंच मी गवत कापायला इथंच आले होते, पुढं पण नाही गेले, एवढ्याच पट्ट्यावर होते मी.
एवढ्याच पट्ट्यात आहे, मग कुठे गेलं? तिकडं बघा त्या बाजूला.
शोधा तुम्ही, शोधा तुम्ही बघा बरं, लय टोचतंय गवत ते. दिसतंय का?
नाही दिसत हो.
आ ठेस लागली भाऊजी मला. राहू द्या, पाय नका पडू, कानातलं शोधा.
हा.
वाका खाली अजून.
ओय
काय हो?
ये ये बाहेर ये जरा ये.
आले थांबा.
तू पण ये ये. काय करते ते आतमध्ये?
अहो कानातलं पडलं माझं, कानातलं शोधत होतो आम्ही.
मग त्याच्या बरं ये पुढे ये.
अहो का
काय लावलं रे आतमध्ये?
अहो ठेस लागली होती मला.
ठेस लागली होती, नाटकच लावलं तुझी तू.
अहो नाटक हा हे बघ.
कुटकुटी लावली त्यांच्या पायाला.
तुला तर तेवढंच पाहिजे ह्याला त्याला लावायला.
अहो बरं होईन मोकर
काय बरं होईल असं गवतात नेऊन, आणि तुला काय थोडा दम नव्हतोय निघत.
अहो अहो मला वाटतं मामा मला माझ्यावर रागवतील म्हणून मी आले होते शोधायला.
हा रागवतील तुला, फक्त तेवढा चान्स पाहिजे.
गावतात कशाला नाही वहिनीला.
काय चान्स पाहिजे, काय पण नका बोलू तुम्ही.
कानातलं बघाय गेलतो आम्ही.
दिसतंय ना ते कानातलं बघायला, टोचतय काय आणि ही काय ही होतय काय.
अहो मारू नका, त्यांची चुकी नाही काही.
मग तुझ्याच इच्छाने गेली ती म्हणायच तू.
अहो, मी म्हणते ना कानातलं पडलेलं आहे माझ्या, बघ कानात नाही माझ्या.
हा, नाटकं लावले, ठेवलं असेल घरात काढून.
मी सगळं शोधलं, तुम्ही पण जाऊन शोधा.
काय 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 झाले?
हे बघा, हे सोनं तुमच्या काय नाटकं लावल्यात. काय गुण उधाळी ती.
काय केलं? काय केलं?
अहो मामा, माझं कानातलं हरवलं, ते आले होते शोधायला. मी अख्खं घर शोधलं पण नाही भेटलं. म्हटलं मग इकडे गवत कापायला आले होते ना मी, मी इकडे पडलेलं असेल म्हणून आले होते.
हा.
यांनी उगाच काय पण तमाशा केला इथं.
म्हणजे सोन्याचं कानातलं हरवलं का?
हा.
बरीच झक मारली तो अभि.
तो
आता माझं काय चुकलं त्याच्यात?
काय चुकलं मग? नीट ठेवता येत नाही का कानातलं सांभाळून?
आता ते घातलं पडलं, आता मी काय करू त्याला?
बोळा टोचून घे कानातली. काय येड.
ती कानातलं जाऊ दे, ह्यालाच जाती गावतात घेऊन ही.
अरे ते पडलेलं शोधाई गेली असन.
मग शोधाय गेल्यावर टोचत असतं का? ही सांगत याला टोचत टोचत येन, हे वाकत येन. काय बघतो रे तू?
अरे ते ते पडलं.
अहो, ठेस लागली होती ना, तुम्ही काय पण काय संशय घेताय आमच्यावर?
काय संशय घेताय मग? काय घ्यायचं रे तुला?
अरे ते ते गावात बिवात टोचलं असन, पायाला लागलं असन, ते
हिला पण लाज नाही.
हे काय?
कानातलं राहिलं बाजूला.
बघता काय?
अरे त्याला कायला मारतो मग? कानातलं राहिलं.
ह्याची पण चुकी आहे ना.
काय चुकी आहे?
मग ह्याने काय जायचं तिच्या बरं?
मी बघाय आलतो बघाय.
अरे बघा ह्योच मार.
कुणीतरी कुणाची मदत करत का नाही?
हा.
माशी गावतात नेऊन मदत.
वहिनी जाऊ का?
कुठे कुठे जाऊ का? निघ चल.
अरे पण तू ह्याला कायला सांगायचं? ह्योच गावातला बुरटा चोरी आणि तू ह्याला म्हणती वय शोधू लाग.
मामा, घरी कोणीच नव्हतं ना, तुम्ही पण नव्हते, हे पण नव्हते, म्हणून मी ते आले घरी, म्हणलं चला मग शोधू लागायला तुम्ही पण.
अहो मला नका सांगू, हिला नाही मला नाही राहायची हिच्या बरं. हिची दरवेळेसच असले नाटक इथं.
ए
मागल्या वेळेस पण ते ह्यालाच घेऊन गेली ती.
कोणाला?
मला नाही राहायचं, बघा तुमचं तुम्ही.
ए, अरे बावळा ठीक काय त्याचं नको मनाव घेऊ तू. आपलं कानातलं पडलेलं शोध जा. त्याला मी सांगतो समजून काहीतरी. येडं पोरग येते तुला कळत नाही म्हणतोय नवरा तर ऐकव आपलं त्याचं नाही असलं तुकार माणसाबरोबर बोलावा. हा.
मी नाही बोलले मामा, ते घरी आले होते, ते म्हणे काय झालं, म्हटलं कानातलं पडलं, ते म्हणे चला मग आपण गवत शोधू.
अहो तसं नाही, मारणाऱ्याचा हात धरता येतोय, बोलणाऱ्याचं तोंड धरता येईन का तुला उद्या?
जाऊ दे, झाली चुकी आता माझ्याकडून.
हा, बघ ते शोध.